हॅलो फ्रेंड्स, आज आपण हिरव्या मिरच्यांची चटपटीत अशी तिखट आंबट रेसिपी बघायची आहे. तर ही रेसिपी कशी करायची ते आता आपण बघूया. तर इथे मी ह्या पोपटी कलरच्या ज्या मिरच्या येतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात म्हणून आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मिरच्यांना मी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेल्या आहेत. मिरच्यांना आपल्याला एक साईडने अशी चिरी करून घ्यायची, म्हणजे मिरची आपल्याला पूर्ण कापायची नाही आहे, फक्त एका साईडने कापा मारून घ्यायचा आहे. तर आता ह्याचप्रमाणे सगळ्याच मिरच्यांना मी असा व्यवस्थित मिरची अख्खी न फाटता कापा मारून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याप्रमाणे मधल्या बिया पण काढल्या नाही तरी चालतात, ह्या मिरच्या काही इतक्या तिखट लागत नाही. तर आता सगळ्या मिरच्यांना मी असे कापे मारून घेतलेले आहेत. ह्या मिरच्या तुम्ही जर एक वेळा केल्या तर सारख्याच तुम्हाला करायची इच्छा होईल. तर चला मग आता सगळ्याच मिरच्यांना छान कापे पाडून झालेले आहेत. आता आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या मिरच्या काढून घ्यायच्या आहे. मिरच्या आधीच आपण धुतलेल्या आहेत म्हणून परत काही धुवायची गरज नाही आहे आणि मिरच्यांचे देठं पण आपल्याला राहूनच द्यायचे. तर आता हे पाणी आहे, हे आंबट पाणी आहे, तर हे पाणी आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये घालायचं आहे. आंबट पाणी घातल्याने मिरच्यांचा स्वाद तिखट आंबट असा खूप छान लागतो. आता ह्या आंबट पाणी कसं करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. मिरच्यांवर झाकण ठेवून रात्रभर ठेवायचं आहे. तर आपण जे लोणच्याला कैऱ्या घेतो आणि त्याला हळद मीठ लावून रात्रभर भिजत ठेवतो, त्याला जे पाणी सुटतं ते पाणी आपल्याला एका बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. तर ते पाणी असं मी बॉटलमध्ये भरून घेतलेलं. आता हेच पाणी आपल्याला या मिरच्यांसाठी यूज करायचं आहे. तर रात्रभर मिरच्या भिजत ठेवल्याने मिरच्या अशा छान आथल्या जातात, मिरच्यांचा कलर पण बदलतो. काही काही मिरच्या थोड्या हिरव्या थोड्या पिवळ्या झालेल्या आहेत आणि काही काही मिरच्या तर पूर्णच पिवळ्या झालेल्या आहेत. ह्याप्रमाणे ह्या मिरच्या छान आथल्या गेल्या आहेत. आता मिरच्यांमधून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिरच्यांना आपल्याला एका सुती कपड्यावर काढून घ्यायचे आहे. तर आता ह्याचप्रमाणे सगळ्या मिरच्यांचं पाणी मी गाळून मिरच्यांना कपड्यावर सुकवून घेतल्यात. आता हे आपल्याला एखाद तास असंच सुकवून घ्यायचं आहे. मिरच्या सुकतात आहे तवसर आपण एक मसाला करून घ्यायचा आहे. तर ही पिवळी राई असती त्या राईला मी मिक्सरमधनं अशी दरदरीत वाटून घेतली. आता ह्या राईमध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ आपण मिरच्यांमध्ये घातलेलं आहे म्हणून विचार करूनच घालायचं. थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग आणि मीठ घातल्यानंतर मसाला आपण मिक्स करून घ्यायचा. तर मसाला छान मिक्स करून झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल घालून पण आपण मसाला छान एकत्र करून घेऊया.
तर मसाला आपला छान एकत्र करून झाला. तर हा मसाला आपल्याला मिरच्यांमध्ये भरायचा आहे. मिरच्यामध्ये मसाला भरताना माझ्याने व्हिडिओ बंद झाला होता म्हणून मी मिरच्या भरताना दाखवू शकले नाही, म्हणून माफ करा. तर ह्याप्रमाणे आपण सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहे. तर ह्या मिरच्या तुम्ही जेवताना तोंडी लावायला घेतल्या तरी छान लागतात, भज्यांबरोबर, खमण ढोकळ्याबरोबर तर ह्या मिरच्या खूपच छान लागतात. मिरच्या आपल्याला लगेच खायला घ्यायच्या नाही, लगेच खाल्ल्या तर राई लावली आहे ती थोडी कडवट लागते, म्हणून मिरच्यांना आपण दोन ते तीन दिवस बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. दोन तीन दिवसानंतर राई छान मुरल्या जाते, नंतर मग ह्या मिरच्या खायला खूपच छान लागतात. तर तुम्हाला माझी ही राई भरलेल्या मिरच्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.